नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. महाराज दशरथांचा शोक. राम वनवासात गेले तो प्रसंग आठवा. सुमंत्रा रथ थांबव, सुमंत्रा रथ थांबव, अशा प्रकारे महाराज दशरथांनी दोन्ही हात उंचावून आज्ञा केली होती. पण रथ थांबला नाही. राम राम करत महाराज दशरथ तिथे खाली कोसळले. रामचंद्रांना निरोप द्यायला कौसल्या आणि सुमित्रा माता सोबत आली होती. शुद्धीवर येता येता महाराज दशरथ म्हणाले, मला कौसल्येच्या महालात घेऊन चला. महाराजांना कौसल्येच्या महालात आणण्यात आले. महाराज दशरथ पुढे होऊ पाहणाऱ्या कैकईला धीरोदात्तपणे म्हणाले, आजपासून तू माझी पत्नी नाहीस, मी तुझा पती नाही. मला तू स्पर्शही करता कामा नये. जिने माझ्या डोळ्या देखत रामाला वनवासात पाठवले तिच्याशी माझा काडीमात्र संबंध नाही. आपल्या डोळ्यासमोर गेलेल्या आपल्या रामाला पाहून महाराज अत्यंत व्याकुळ झाले. सतत तडफडतात, प्रत्येक क्षणाला विचारतात, रथ आला का? सुमंत्र आले का? चौकशीसाठी दुसरा रथ पाठवा. आत्ता राम कुठे आहे पहा. महाराज दशरथांचे अंतःकरण रामासाठी तिळतिळ तुटतंय. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाजवळ रामाची चौकशी करतायत. दशरथांना राम सर्वात प्रिय होते. ते म्हणतात, जो माझ्या रामाच्या विरुद्ध त्या प्रत्येकाच्या मी विरुद्ध. कैकेयीने मागितलेले वर जर भरताला संमत असतील तर भरताने जर राज्य स्वीकारले तर त्याला माझा अग्निसंस्कार करण्याचा अधिकार नाही. कैकेयीने माझ्या प्रेतालाही स्पर्श करता कामा नये. रामाशिवाय मला जीवनात दुसरं कोणीही नकोय. रामाला सुख देणारा मला प्रिय आहे, रामाला दुःख देणारा मला अप्रिय आहे. सुमंत्र परत येईपर्यंत 6 दिवस महाराजांनी तडफडत तडफडत काढले आहेत. रथ आल्यावर सुमंत्रांनी कौसल्येच्या महालात प्रवेश केला. सुमित्रा माता सुमंत्रांना बाहेरच भेटते. सांगते, महाराजांची प्रकृती फार खराब आहे. जर तुमच्याकडून त्यांनी रथ रिकामा आल्याची बातमी ऐकली तर त्याचा काय परिणाम होईल सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताच भेटू नका, उद्या सकाळी भेटा. सुमंत्र पण बुद्धिमान आहेत, त्यांना हे सारं कळतंय. पण राजमहालाबाहेर लोकांचा जो गोंगाट चालला होता त्या गोंगाटावरून महाराज दशरथांनी अंदाज बांधला की रथ परत आलाय. ते म्हणतात, रथ परत आलाय ना, मग सुमंत्राला बोलवा, त्याला तुम्ही माझ्याकडे का येऊ देत नाहीत? अखेर सुमंत्रांना बोलवावे लागले. सुमंत्रांनी महालात प्रवेश केला. पडल्या पडल्या महाराज एकदम उठून बसू लागतात. त्यांना धरण्यात येते. सुमंत्राला पाहून विचारतात, सुमंत्रा, रथ रिकामा आला ना? तू रथ रिकामा आणलास ना? आता एक काम कर, मला रथात बसव आणि रामाकडे घेऊन चल. आता मी रथात बसणार, तू मला रामाकडे घेऊन तरी जा, नाही तर दुसऱ्या रथात बसून मी यमाकडे तरी जाणार. आता मी जगू शकत नाही. ये सुमंत्रा, माझ्याजवळ बस. इथून निघाल्यानंतर काय काय घडलं त्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मला नीट सांग.
सुमंत्र सांगतात, आम्ही आधी तमसा नदीच्या तीरावर थांबलो. रामांना लोकांचे कष्ट बघवले नाहीत म्हणून लोकांना चुकवून आम्ही मध्यरात्री निघालो. महाराज ऐकताना सातत्याने अश्रुपात करतायत. त्यांना वाटतंय की रामांनी लोकांच्या मनाचा इतका विचार केला, पण रामाच्या मनाचा विचार त्या दुष्ट कैकेयीला करता आला नाही. जेव्हा सुमंत्राने हे सांगितले की गंगेच्या तीरावर श्रीरामाने आपल्या केसांच्या जटा बनविल्या, ते ऐकून महाराज दशरथ किंचाळले. कोमल राजकुमारांच्या सुंदर केसांच्या जटा बनवायला मी कारण झालो. त्या दुष्ट कैकेयीने आपला डाव साधला. सुमंत्रा, रामाने तुला काय सांगितले? सीता काय बोलली? राम तुझ्याबरोबर आले नाहीत ना? राम, मी इतके दिवस तुझ्याशिवाय जगलो तरी कसा? आपल्या अपराधी बापाला तू क्षमा कर रे. तुझ्या वनवासाला केवळ मी कारणीभूत ठरलो. जगात तुझ्यासारखे पुत्र धन्य ठरतात, पण तुझ्यासारख्या पुत्राला माझ्यासारखा अधम बाप मिळाला. माझ्या चुकीकरता तुला हे सगळं सोसावं लागलं. बोलता बोलता महाराजांचा शेण वाढला. सुमंत्रांना त्या ठिकाणाहून गुपचूप रवाना करण्यात आले. श्रवण बाळ आख्यान. महाराज दशरथ कौसल्येकडे आणि सुमित्रेकडे बघतात आणि सांगतात, आज मी नक्की जाणार. अगं कौसल्ये, त्या तपस्व्याचा शाप खोटा ठरणार नाही. कौसल्या विचारते, कसला शाप? दशरथ म्हणतात, सुमित्रे, कौसल्ये ऐक, माझ्या जीवनातली आजपर्यंत कोणाला न सांगितलेली ही माझी कर्मकथा आता ऐक. मरणापूर्वी तुम्हाला सांगून टाकतो, मी एक शापित जीव आहे. माझ्या तारुण्यात माझ्याकडून 3 तपस्व्यांचा घात झाला. कौसल्या सुमित्रा मातेला ह्यातलं काहीच ठाऊक नव्हतं. कसं बसं सावरत सावरत, कणत कणत, थांबत थांबत महाराज दशरथ आपल्या जीवनातील ही गुप्त कथा सर्वांना सांगतात. नुकताच आश्रमातलं शिक्षण संपवून मी घरी आलो होतो. अंगात यौवन होतं. शब्दवेधी बाणाचा मी अभ्यास करीत होतो. एखाद्या वस्तूला बघून बाण सोडणे हा लक्षवेधी बाण, अंधारात नुसता आवाज ऐकून आवाजाच्या अनुसंधानाने नेम साधणे हा शब्दवेधी बाण, त्याचा मी अभ्यास करीत होतो. सरावासाठी मी रात्री वनात जायचो. वनामध्ये पाणवठ्यावर रात्री पशु पाणी पिण्यासाठी येतात. मी उंच झाडावर बसून राहायचो. पाणी पिण्याचा बुडबुड आवाज आला की त्या दिशेने मी बाण सोडायचो. मी बाण सोडला की काही क्षणात एखाद्या हत्तीचा चित्कार ऐकू यायचा किंवा मृगाचे केविलवाणे ओरडणे ऐकू यायचे. कुठला ना कुठला प्राणी, कुठले तरी सावज माझ्या बाणाने संपायचे. मी या लक्षवेधी बाण विद्येमध्ये तरबेज होत चाललो होतो. कौशल्ये, एके दिवशीची गोष्ट. मी असाच वृक्षावर बसून होतो. मध्यरात्रीची वेळ होती. एकाएकी मला सरोवराकडून बुडबुड बुडबुड असा आवाज ऐकू आला. माझ्या रोजच्या सरावानुसार कोणता तरी पशु किंवा सावज पाणी पिण्यासाठी आले असा विचार करून मी भात्यातून काढलेला बाण धनुष्याला जोडला. आवाजाच्या दिशेने सोडला.
नेहमी मला बाण सोडल्यानंतर पशुचं क्रंदन ऐकू येई. त्या दिवशी मात्र मला एकाएकी मानवी आवाज ऐकू आला. आई ग म्हणून टाहो फोडून मारलेली हाक मी ऐकली मात्र आणि मी चक्रावलो. माझ्या लक्षात आलं की माझा बाण कुणीतरी मनुष्याला लागलेला आहे. तडफडणारी व्यक्ती विचारत होती, अरे कुणी मारला हा बाण, कुणी माझा हा घात केला? वृक्षावरून खाली उडी घेऊन मी धावत सरोवराकडे गेलो. तिथे पाहतो तर काय, चंद्रप्रकाशात एक तपस्वी होता. तो तरुण तपस्व्याच्या मस्तकावर जटा होत्या, छोट्या छोट्या दाढीमिशा होत्या, अंगावर वल्कलं होती, हातात एक पाण्याची झारी होती. माझा बाण नेमका त्याच्या छातीत घुसला होता. मी त्याला विचारलं, अरे तू कोण आहेस, इथे रात्री कशासाठी आलायस? अत्यंत वेदनेने विव्हल होऊन त्यांनी सांगितलं, तुम्ही कोण आहात? मी माझा परिचय दिला. तेव्हा तो म्हणाला, राजा, तू किती मोठा घात केलास. माझ्या वृद्ध माता पित्यांना तीर्थयात्रेकरिता मी कावडीत बसवून निघालो होतो. ती दोघे अंध आहेत. रोज दिवसभर वाटचाल करायची, रात्री कुठेतरी मुक्काम करायचा आणि आजचा मुक्काम आमचा ह्या ठिकाणी होता. माझ्या आईवडिलांना तहान लागली म्हणून मी पाणी शोधत शोधत इथे आलो होतो. एका कवीने हा प्रसंग खूप छान रेखाटलाय. मम म्हातारे माय बाप तान्हेले, तरुखाली असतील बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आणाया निर्मळ वारी मी आलो ह्या कासारी. ती लगबग भरुनी झारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला. मम उरात ऋतुनी बसला. हा आई गे दीर्घ फोडोनी हाक, तो पडला जाऊनी झोक. राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या तापसपुत्रा बघुनी शोकाकुल झाला नृमणी. आसवे आणुनी नयनी तो वदला, हा हंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. महाराज दशरथ आपली कर्मकहाणी सांगत असताना सारखे रडत होते. कौसल्ये त्या श्रवणाने मला सांगितले, माझ्या माता पित्यांना तहान लागली, मी आता त्यांना पाणी पाजू शकणार नाही. तुम्ही कृपा करून पहिल्यांदा त्यांना पाणी पाजा, नंतर तुमचा परिचय द्या आणि मग घडलेली घटना सांगा. आता माझ्या छातीतील हा बाण काढा. वाल्मिकी रामायणात या प्रसंगाचे हृदयद्रावक वर्णन आहे. महाराज दशरथांच्या लक्षात आले, आता जर हा बाण काढला तर हा लगेच मरेल आणि तो बाण काढला नाही तर हा तडफडत राहील. काय करावे सुचेना. महाराजांना त्याची तडफड बघवेना. शेवटी तो म्हणाला, महाराज, नाही तरी मी वाचणार नाही आहे, तुम्ही हा बाण काढा, मला या वेदना सहन होत नाही. महाराज दशरथ आपल्या राण्यांना सांगत होते, कौसल्ये त्याचे मस्तक माझ्या मांडीवर घेऊन मी तो बाण आपल्या हातांनी उपसून काढला आणि त्याच क्षणी त्याने माझ्या मांडीवर प्राण सोडला. काय करण्याकरता मी आलो होतो आणि माझ्या हातून काय घडलं, काय करावं हेच कळेना.
पाण्याची झारी भरली, त्याच्या आईवडिलांचा शोध घेतला. माझ्या पायाखालील पाण्याचा आवाज ऐकून त्यांना वाटलं आपला श्रवण बाळच आहे. त्यांनी विचारलं, बेटा श्रवण, फार वेळ लागला रे, पाणी मिळालं का? त्यांना मी काय सांगणार? त्यांच्याशी न बोलता पहिल्यांदा पाणी पाजावे म्हणून मी त्यांच्या हातात पाण्याचे भांडं दिलं. ते विचारू लागले, बेटा तू आमच्यावर रागावलास का? तू आमच्याशी बोल ना. त्यांना काहीच दिसत नव्हते. मी बोललो तर कळणार होते. ते पुन्हा बोलू लागले, आम्हाला तहान लागली म्हणून आम्ही तुला पाण्यासाठी पाठवले. उद्यापासून आम्ही तुला असा त्रास देणार नाही हो. अवेळी पाणी मागणार नाही, पण तू आधी आमच्याशी बोल. कौसल्ये ते पाणी घेईनात. म्हणून मला बोलावे लागले. मी त्यांना घटना सांगितली. ते दोघंही खूप जोरात किंचाळले, अरे आमच्या पुत्राच्या हत्यारा, तू आम्हाला पाणी पाजण्यासाठी आलास? ज्याचे हात आमच्या मुलाच्या रक्ताने माखलेत त्याच्या हातचं पाणी आम्ही पिऊ असं तुला वाटलं तरी कसं? तू हे काय केलंस राजा? आमच्या दोन आंधळ्यांचा सगळा संसार तू विस्कटून टाकलास रे. बाळ श्रवण, बाळ श्रवण. दोघे जण मुलाच्या नावाने आकांत करीत होते. मी काय करणार? ती दोघे मला म्हणाली, राजा निदान आम्हाला आमच्या मुलांजवळ तरी घेऊन चल. त्या दोघांना मी तिथे नेले. रात्रीच्या चंद्रप्रकाशात आपल्या मुलाचे कलेवर मांडीवर घेऊन रडणाऱ्या त्या अंध दाम्पत्याला पाहून हृदय पिळवटून निघत होते. पण करू तरी काय? कौसल्ये शेवटी ते दोघे जण मला म्हणाले, राजा कमीत कमी आमच्या हाताने यांना अग्नी तरी दे. महाराज दशरथांचा मृत्यू. मी लाकडे गोळा केली, श्रवणाला त्याच्यावर ठेवले, चकमकीने चिता पेटवली. त्या दोन्ही अंध तपस्व्यांच्या मनात काय होते मला ठाऊक नाही. जेव्हा ती चिता धडधडून पेटली तेव्हा माझ्याकडे पाहून ती दोघेही जण म्हणाले, आमच्या मुलाच्या हत्यारा, आमचे सर्वस्व तू नष्ट केलेस. आता पुत्र शोकाने हृदय विदीर्ण होऊन जगण्यापेक्षा मरणच कवटाळावे असं आम्हाला वाटतंय. आम्ही आता चाललो, पण लक्षात ठेव, जाताना आम्ही तुला शाप देऊन जातोय. तुला सुद्धा पुत्र असून पुत्राच्या वियोगात पुत्र शोकानेच मरावे लागेल. आम्ही आता जातोय. म्हणून दोघांनी त्या अग्नीमध्ये उड्या घेतल्या. माझ्यासमोर ते तीन तपस्वी जळून मेले. मी हतबुद्ध झालो, कायमचा दुःखी झालो. जाणून बुजून मी हे पाप केले नव्हते, पण माझ्या हातून घडले होते. कौसल्य ही गोष्ट मी कुणालाही सांगितली नव्हती. रोज मी एक विचार करीत असे, कधीही चारही मुलांना आपल्यापासून एकाच वेळी दूर करायचं नाही.
मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.